हे परमेश्वर, आज इथं आलेल्या प्रत्येकाला तुझा पवित्र स्पर्श तू लाभू दे. प्रभू, आजच्या वचनाद्वारे प्रत्येकाशी तू बोल. प्रत्येकाच्या जीवनात तुझे आशीर्वाद दे प्रभू. आज प्रत्येकाला स्थिर कर प्रभू, विश्वासामध्ये स्थिर कर. तुझ्या विश्वासात वाढण्यासाठी प्रत्येकाला वचनाच्या कुंपणात तू राख प्रभू आणि चालव. आजच्या वचनाद्वारे प्रत्येकाला धीर, कृपा आणि आशीर्वाद दे. येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून तू ऐक पित्या, आमेन. बसूया आपण. परमेश्वर चांगला आहे. परमेश्वराची दया सनातन आहे. स्तोत्रकर्ता स्तोत्र 100 मध्ये म्हणतो, अहो पृथ्वीवरील सर्व लोक हो, परमेश्वराचा जय जयकार करा, हर्षाने परमेश्वराची सेवा करा, गीत गात त्याच पुढे या. परमेश्वर हाच देव आहे असे जाण. प्रियांनो, परमेश्वराची स्तुती करणं, परमेश्वराचे आभार मानणे हे खूप चांगलं आहे. ज्यावेळेस आम्ही आमच्या अंतःकरणातून देवाचे आभार मानतो, अंतःकरणपूर्वक त्याची आम्ही स्तुती करतो, प्रियांनो, केवढा त्याचा स्पर्श आमच्या जीवनात कार्य करतो, केवढा त्याचा आशीर्वाद आमच्या सर्व कामामध्ये आशीर्वाद देतो. प्रियांनो, याचा अनुभव तुम्ही घ्या. ज्यावेळेस तुम्ही मनापासून त्याचे आभार मानता, मनापासून त्याची स्तुती करता, त्याचा आशीर्वाद आणि त्याचा स्पर्श तुमच्या जीवनामध्ये जाणवतो प्रियांनो, मनापासून. आणि म्हणून प्रियांनो, आम्ही मनापासून देवाची स्तुती केली पाहिजे, देवाचे आभार मानले पाहिजे. प्रियांनो, चर्च म्हणजे त्याचं घर, त्याचं मंदिर.
आणि त्या चर्चमध्ये आपण दुःख घेऊन यायचं नाही, आनंदी मनाने यायचं, दुःखी मनाने नाही यायचं, याचा त्याचा राग घेऊन नाही यायचं. देवाचं मंदिर हे परमेश्वराचं मंदिर आहे. आनंदानं त्याच्या पायऱ्या आपण चढायच्या, अगदी आनंदाने, आणि उतरताना त्याचे आशीर्वाद घरी घेऊन जायचे. प्रियांनो, आज आपण या मंदिरात आलो असताना पवित्र शास्त्रामध्ये देवाने अब्राहमाशी करार केला. आता आपण ऐकलं प्रियांनो, आणि या अब्राहमाने परमेश्वरासाठी अर्पण वाहिलं. आणि काय काय अर्पण वाहिलं ते आपण वाचलं आहे प्रियांनो. आणि ते अर्पण त्याने वाहिलं आणि त्याच्यावर हिंस्र पक्षी आले असं पवित्र शास्त्रामध्ये आपण वाचलं. आणि अब्राहमाने आपल्या हातात काठी घेतली आणि त्याने ते सगळे हाकलून दिले पक्षी. प्रियांनो, जीवनामध्ये सैतानाचं काम हेच आहे की आम्हाला देवापासून लांब आणि लांब आणि दूर ने. पण प्रियांनो, ज्यावेळेस आमचं हे अंतःकरण आम्ही प्रभूसाठी तयार करतो प्रियांनो, हे अंतःकरण आणि या अंतःकरणामध्ये असलेला ख्रिस्त आम्हाला दूर जाऊ देतच नाही. म्हणून आम्ही त्याच्या पुढं आपलं चित्त एक केंद्रित केलं पाहिजे, आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि प्रभूच्या वचनामध्ये आम्ही वाढलं पाहिजे. प्रियांनो, याच्यामध्ये आम्ही एक पेरणाऱ्याचा दृष्टांत वाचलो आणि याच्यामध्ये आपण पाहिलं की हा पेरणारा बीज पेरतो, बी पेरतो. आम्हा प्रत्येकाला माहिती आहे, शेतीवाडीची माहिती आहे प्रियांनो, की बीज पेरल्या जातं आणि मग भूमीमध्ये ते उगवतं, जमिनीत उगवतं. प्रियांनो, शेतकरी बी पेरतो आणि धीर धरतो. तसा आम्ही प्रत्येक विश्वासणाऱ्याने आपल्या जीवनामध्ये धीर धरला पाहिजे. तुम्ही जी निवड केली आहे ही निवड अगदी चांगली आहे. ही निवड म्हणजे प्रभूला तुम्ही स्वीकारला आहे, प्रभूवर तुम्ही विश्वास ठेवला, ही निवड म्हणत आहे. ही जी निवड तुम्ही केली आहे हे खूप चांगलं केलं.
प्रियांनो, जो कोणी प्रभू जवळ येतो प्रभू त्याला स्वीकारतो आणि त्याला तो आपल्या जवळ घेतो आणि त्याला आपल्या जवळून तो जाऊ देत नाही. म्हणून प्रभूच्या सहवासात प्रत्येक विश्वासणाऱ्याने वाढावं. ज्यावेळेस प्रभूच्या जवळ विश्वासणारे येतात त्यावेळेस त्यांना तो आशीर्वाद देतो. प्रियांनो, आपण देखील आशीर्वाद घेण्यासाठी यावं. जर आपण परमेश्वरापुढं नम्र होत नाही तर मग मोठमोठ्या गोष्टी तुम्हाला कशा प्राप्त होणार? आज तुमच्याकडे धनसंपत्ती असेल, तुम्ही म्हणणार की आम्ही सगळं काही करू शकतो. नाही प्रिय, तुम्ही देवाचे आशीर्वाद नाही घेऊ शकत. प्रभून ते आशीर्वाद, ती शांती त्याच्या विश्वासणाऱ्यांसाठी ठेवली आहे की जे त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि स्वतःला आपलं समर्पण देवाला करतात त्यांच्यासाठी हे आशीर्वाद आणि शांती परमेश्वर देवबाप देतो. प्रियांनो, जगातल्या गोष्टीकडे लक्ष लावू नका, कारण प्रभू येण्याची वेळ झाली आहे. आणि ज्या प्रकारे शेतकरी बी पेरतो आणि तो वाट पाहतो, पीक येणारच आणि पीक येते. तसंच जे आपण देवाचं कार्य करतो त्या प्रार्थनेचं उत्तर येणारच, कारण देव परमेश्वर आहे, तो जिवंत आहे, तो प्रार्थना ऐकतो आणि प्रार्थनेचे उत्तर देतो. प्रियांनो, देवाचे आभार मानत असताना आपण उपदेशक याचा 11वा अध्याय आणि वचन 4 मध्ये देवाचं वचन असं म्हणतं की जो वारा पाहतो तो पेरणी करणार नाही, जो मेघांचा रंग पाहत बसतो तो कापणी करणार नाही. प्रियांनो, असं पुष्कळदा येते की आम्ही बी टाकलं तर ते उगवणार का आणि मग आमचा सगळा घाटा होईल, मग आम्ही काय करणार, असं जर शेतकऱ्यांनी विचार करत बसलं तर ते केव्हा पीक घेणार? शेतकऱ्याला बी टाकावा लागेल, शेतकऱ्याला बी पेरावा लागेल आणि मग पीक येईल. तो पेरणारच नाही तर कसं येणार? म्हणून तुम्ही जर विश्वासानं पेरत आहात त्याचं प्रतिफळ मिळालंच आहे असा विश्वास ठेवा. प्रियांनो, जो परमेश्वराचा सेवक इसहाक, त्याने दुष्काळामध्ये पेरणी केली. दुष्काळामध्ये पेरणी करतात का कोणी? पण त्याने केली आणि लोक त्याला हसले, म्हणाले दुष्काळ चाललेला आहे आणि हा पेरणी करतो. आणि प्रभूने पाऊस पाडला.
आणि इसहाकाने किती टक्के कापणी केली? 100%. इतकं पीक त्याला मिळालं, 100% मिळालं. 60% नाही, 70% नाही, 100%. कारण त्याने विश्वासानं पेरणी केली. दुष्काळात देखील प्रभूने त्याला पीक दिलं. म्हणून प्रियांनो, आपण ही पेरणी प्रभूसाठी केली पाहिजे. आज तुम्ही प्रत्येक जण सुपीक जमीन झाला आहात आणि देवाचा सेवक तेच काम करतो की तुमचं अंतःकरण रूपी जमीन ह्या वचनाद्वारे देवाचा सेवक नांगरतो, ह्यासाठी की तुम्ही पीक द्यावं, फळ द्यावं. त्यासाठी कदाचित देवाचा सेवक कडक वचन सांगतो, कारण तो नांगरतो तुमचं अंतःकरण, नांगर धरतो वचनाचा आणि तुमच्या भोवती तुमच्या अंतःकरणात तो फिरवतो. असं एकट्याच भोवती नाही, सगळ्या मंडळीसाठी. यासाठी की तुमचं हे अंतःकरण सुपीक व्हावं, आशीर्वादित व्हावं, त्यासाठी देवाचा सेवक वचनाचा नांगर तुमच्या अंतःकरणात फिरवतो आणि देवाच्या वचनाचं बीज यासाठी की तुम्ही फळ देणारे व्हावे. प्रियांनो, ही गोष्ट कदाचित तुम्हाला लक्षात येणार नाही, पण परमेश्वराला ही गोष्ट माहिती आहे की वचनाद्वारे लोकांचं परिवर्तन होतं आणि वचनाद्वारे देवाचं कार्य होतं, वचनाद्वारे फळ गोळा करता येतं आणि वचनाद्वारे देव मनुष्याला आशीर्वादित करतो. आणि प्रियांनो, इथं सांगितलेलं आहे की जो वारा पाहत राहतो तो पेरणी करणार नाही आणि जो मेघांचा रंग पाहत बसतो तो कापणी करणार नाही, तो पाहतच बसेल. तसंच आहे, जे विश्वास ठेवत नाही ते काहीच करू शकत नाही जीवनामध्ये. ते सदैव सदैव देवापासून दूरच जात राहणार, देवापासून दूरच जात राहणार. आज छोटे छोटे कारण सांगून प्रभूपासून दूर जातात आणि उद्या मग मोठमोठाले संकट त्यांच्या जीवनात येतात, मग ते काय सांगतात. म्हणून प्रियांनो, देवाच्या वचनात आपण स्वतःला ठेवलं पाहिजे आणि विशेष प्रभूच्या वचनामध्ये आम्ही स्वतःला ठेवलं पाहिजे. आणि सहावं वचन, उपदेशक याचा 11वा अध्याय 6वं वचन, सकाळी आपले बी पेर, संध्याकाळी आपला हात आवरू नकोस, कारण त्यातून कोणते फळास येईल हे किंवा ते, अथवा दोन्ही मिळून चांगले कोणते होतील हे तुला ठाऊक नाही. तू काय कर, बीज पेर.
तो म्हणतो की तू बीज पेर, आणि त्याचा देवाचा सेवक बी पेरतो. मंडळीमध्ये हे बीज तुमच्या अंतकरणात वाढावं. तुम्ही कुठेही जा, तुम्ही प्रभू पुढे जर स्थिर होत नाही तर देवाचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त कसे होणार? प्रभून तुम्हाला आशीर्वाद दिला आहे, प्रभून तुम्हाला चांगलं आरोग्य दिलं आहे, चांगलं आरोग्य दिलं आहे, हा आशीर्वाद आहे. चांगलं आरोग्य दिलं आहे, उत्तम आहार दिला आहे, हा आशीर्वाद आहे. घरामध्ये लेकरं बाळ दिले आहे, हा आशीर्वाद आहे. प्रियांनो, एवढे आशीर्वाद असतानाही त्यांचे अंतःकरण रूपी डोळे त्यांनी उघडले नाही. प्रियांनो, आशीर्वाद त्यांच्या घरातच आहे, प्रभूपासून दूर गेल्यामुळे त्यांना आशीर्वाद दिसलेच नाही. आणि म्हणून इथं देवाचं वचन म्हणतं, आणि सकाळी आपले बी पेर, संध्याकाळी आपला हात आवरू नकोस, कारण त्यातून कोणते फळास येईल हे किंवा ते अथवा दोन्ही मिळून चांगली होतील हे तुला ठाऊक नाही. आणि प्रियांनो, बी कोण पुरवठा करतो? जर शेतीमध्ये बी पुरवायचा आहे, बी पेरायचा आहे, मनुष्याच्या अंतःकरणात वचनाचं बी पेरायचं आहे, तर हे बी कोण पुरवठा करतो? बी परमेश्वर पुरवतो. आमेन. आम्ही केवळ धूळ आणि माती आहोत असं अब्राम परमेश्वराला म्हणतो. पहा, निवडलेला देवाचा सेवक अब्राम परमेश्वराला म्हणतो, प्रभू मी धूळ आणि माती आहे तुझ्या पुढं. एवढा सन्मान देतो प्रियांनो. आणि जीवनामध्ये बी पुरवणारा परमेश्वरच आहे. तो आम्ही पेरावं म्हणून तो पुरवठा करतो की तू बी पेर, तू बी पेर, पुरवठा कर. दुसरे करिंथकरांस पत्र याचा 9वा अध्याय आणि वचन 10 मध्ये प्रेषित पाऊल लिहितो की जो पेरणाऱ्याला बी पुरवतो व खाण्याकरिता अन्न पुरवतो तो तुम्हाला बी पुरवील. आमेन. किती सुंदर आहे. प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो की जो पेरणाऱ्याला बी पुरवतो, खाण्याकरिता अन्न पुरवतो, तो तुम्हाला बी पुरवील व ते बहुगुणित करील आणि तुमच्या नीतिमत्वाचे फळ वाढवील.
तो बहुगुणित करील. तुमच्या नीतिमत्वाचं फळ परमेश्वर वाढवील. परमेश्वर पेरणाऱ्याला पुरवतो की तू पेर, मंडळीमध्ये पेर, मंडळीमध्ये देवाचं वचन पेर, मंडळीमध्ये देवाचं वचन पेर. हे तुम्ही देवाच्या मंदिराच्या पायऱ्या चढून आलेले आहात, एक सुपीक जमीन त्याच्यामध्ये झाला आहात आणि देवाचा सेवक तुमच्या अंतःकरणामध्ये त्याचं बी पेरतो आहे वचन रूपी, यासाठी की तुम्ही आपल्या कुटुंबामध्ये मंडळीमध्ये फळ देणारे असे व्हावे. प्रियांनो, आता प्रभून तुम्हाला सुपीक केलं. आपली तीच प्रार्थना नसावी, प्रभू मी पापी आहे मजवर दया कर. नाही, तुम्ही आता नीतिमान झाला आहात, नीतिमान झाला आहात प्रभूच्या नावामध्ये. तुम्ही वचन ऐका, वचन कुठं घेऊन चाललंय आपल्याला. प्रियांनो, तुम्ही नीतिमान झाला आहात, सुपीक झाला आहात आणि तुमच्या अंतःकरणामध्ये आता ते बी पेरल्या जात आहे. तुमच्या अंतःकरणात बसलेला ख्रिस्त तुमच्याद्वारे हे करतो प्रिय. म्हणून तुम्ही स्थिर व्हा, स्थिर व्हा. स्थिर झाल्याशिवाय देवाचे आशीर्वाद तुम्हाला कळणार नाही. स्थिर व्हा. प्रियांनो, देवाचं वचन म्हणतं की जो पेरणाऱ्याला बी पुरवतो व खाण्याकरिता अन्न पुरवतो. प्रभू खाण्याकरिता अन्न पुरवतो, पेरणाऱ्याला बी पुरवतो. जमिनीतून सर्व गोष्टी तो उगवतो, गहू, ज्वारी, बाजरी, चना. प्रियांनो, हे सगळं जमिनीतून परमेश्वर उगवतो. आणि आमच्या तिकडे चंद्रपूरला धान उगवतात, तांदूळ, त्याला धान म्हणतात, धान. प्रभू सगळं उगवतो जमिनीतून, सगळ्या गोष्टी उगवतो. आणि म्हणून इथं सांगितलं आहे की जो पेरणाऱ्याला बी पुरवतो व खाण्याकरिता अन्न पुरवतो तो तुम्हाला बी पुरवील व ते बहुगुणित करील आणि तुमच्या नीतिमत्वाचे फळ वाढवील, बहुगुणित करील, तुम्हाला आशीर्वादित करील. बीज पेरणाऱ्याला प्रभू पुरवतो, पुरवठा करतो. तुम्ही पेरा, पेरा, देवाचं वचन पेरा, मनुष्याला आशीर्वादित करा. प्रियांनो, तुम्ही कसली प्रकारची जमीन आहात?
वचन ऐकायचं, सोडून द्यायचं. वचन ऐकायचं, ग्रहण करायचं, सोडून द्यायचं. वचन ऐकायचंच नाही अशी खडकाळ जमीन तुम्ही होऊ नका. वचन ऐकून घेऊन सोडून द्यायची अशी काटेरी जमीन तुम्ही होऊ नका की त्या जमिनीत ते उगवतं पण काटेरी झुडपांमुळं ते बी वाळून जात. प्रियांनो, ज्यांच्यामध्ये फळ येते देव त्यांना आशीर्वाद देतो. म्हणून आमच्या अंतकरणात हे बी देवबाप पेरतो, ख्रिस्त म्हटलेलं बी, आम्ही त्या विश्वासामध्ये वाढलो. प्रियांनो, आणि त्या जमिनीत वचन पडतं, ते बी पडतं. सुपीक जमीन 60 पट, 70 पट, 100 पट पीक. आमेन. तुम्ही बदलला आहात. ख्रिस्ताच्या वचनामुळे तुम्ही बदलला आहात. ख्रिस्तानं तुम्हाला बदलवलेलं आहे. त्याच्या राज्याकरिता तुम्हाला निवडलं आहे. तुम्ही ख्रिस्ताचे आहात, ख्रिस्ताचे आहात. वचन तुम्हाला मजबूत करते, विश्वासामध्ये वाढण्यासाठी मजबूत करते आणि तेच तुम्ही आहात. म्हणूनच प्रेषित पाऊल ह्या वचनामध्ये लिहितो प्रियांनो की जो पेरणाऱ्याला बी पुरवतो व खाण्याकरिता अन्न पुरवतो, तो तुम्हाला बी पुरवील व ते बहुगुणित करील. बी पुरवील, बहुगुणित करील आणि तुमच्या नीतिमत्वाचे फळ वाढवेल, तुमच्या धार्मिकतेचं फळ वाढवेल. तुम्ही प्रभूसाठी जे काही केलं आहे त्याचं फळ प्रभू वाढवील. प्रिय देवाच्या वचनात आपण पुढे जाऊया प्रियांनो. याकोब्याचा पहिला अध्याय आणि वचन 22 मध्ये देवाचं वचन म्हणतं की काही लोक खूप वचन ऐकतात पण फळे, वचन खूप ऐकतात पण ते वचन त्यांच्यामध्ये वाढत नाही, सैतान वाढू देत नाही, बुद्धी काम करत नाही, लक्ष कुठंतरीच असतं. तर सर्वप्रथम आपलं लक्ष आपल्याला केंद्रित करावं लागेल. विश्वासणाऱ्यांनी तटस्थ राहिलं पाहिजे देवाच्या वचनामध्ये. प्रियांनो, खूप ऐकतात पण फळ येत नाही, मग तुमचं ऐकून काय फायदा? ख्रिस्तामध्ये आपण आहोत, तर आपण ख्रिस्तामध्ये आहोत, आपल्यामध्ये त्याचे फळ दिसले पाहिजे, आपल्यामध्ये धार्मिकता दिसली पाहिजे, आमच्यामध्ये त्याचं प्रेम दिसलं पाहिजे. आणि याकोबाचं पत्र्याचा पहिला अध्याय आणि वचन 22 मध्ये याकोब लिहितो, वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका, वचनाप्रमाणे आचरण करणारे असा. राग शांत करा, द्वेष मनातून काढून टाका. एखाद्याला आपण शिस्त लावण्यासाठी राग धरतो तो हा वेगळा, मुलांना शिस्त लागावी याच्यासाठी रागवलेलं चांगलं. मनुष्याचे राग द्वेष सोडून द्या. म्हणून इथं देवाचं वचन म्हणतं की वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका. केवळ ऐकणारे असू नका, अशाने तुम्ही स्वतःची फसवणूक करून घेता. केवळ ऐकणारे असू नका, तर आचरण करणारे असा. देवाच्या वचनाचं आचरण करा. देवानं आमच्यावर प्रेम केलं, मग आपण इतरांवर प्रेम केलं पाहिजे. देवानं आमच्यावर प्रेम केलं, आम्ही त्याच्या प्रीतीत वाढलो पाहिजे. वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका. अशाने तुम्ही स्वतःची फसवणूक करून घेता. प्रियांनो, उत्तम बीज उत्तम बीजाशिवाय उत्तम फळ येत नाही. चांगलं बी, प्रभू हे चांगलं बी आहे. ज्यावेळेस आम्ही आपल्या अंतःकरणात हे बीज पेरतात देवाचं सेवक, मग हे चांगलं फळ आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. प्रियांनो, उत्तम बीजाशिवाय उत्तम फळ येणार नाही. प्रियांनो, आपले अंतःकरण जर पवित्र असेल तर तेच फळ आमच्या येईल. आमचं अंतःकरण जर पवित्र आहे तर तेच फळ आमच्यात येईल. आणि मग फळ 100% येईल. जसं इसहाकाने पेरणी केली दुष्काळाच्या दिवसात. तो इसहाक अब्राहमाचा मुलगा. परमेश्वराला माहिती आहे आमच्या अडचणी, आमच्या गरजा, तो त्या पुरवतो. इसहाकाने दुष्काळाच्या दिवसात पेरणी केली. लोक म्हणाले काय वेडा इसहाक. 100% त्याला पीक प्राप्त झाले. लोक म्हणाले बाप रे. म्हणून मग जे आपण हातात घेतो प्रभू ते आपल्यासाठी आशीर्वादाचं असं कर. तुमचं मागणं तो त्याच्या स्वर्गीय भांडारातून पुरवील. म्हणून प्रियांनो, प्रभूवर विश्वास ठेवा, तो तुम्हाला केव्हाच टाकणार नाही, केव्हाच सोडणार नाही. तो आमचा परमेश्वर आहे. म्हणून प्रियांनो, जसा शेतकरी बी पेरतो आणि मग फळ येतं, तसं प्रियांनो आम्ही देखील देवाचं वचन पेरलं पाहिजे लोकांच्या अंतःकरणात, यासाठी की त्यांनी फळ द्यावं, फळ गोळा करावं आणि याद्वारे देवाचं कार्य व्हावं. प्रियांनो, देव तुमच्यावर प्रेम करतो, देवानं तुमच्यावर प्रेम केलं. आज तुम्ही प्रभूचे झाला आहात, प्रभूने तुम्हाला निवडलं आहे, त्याच्या पवित्र मंदिरात तुम्हाला त्याने एकत्रित केले. आपण प्रार्थना. परमेश्वरा, मी तुझे उपकार मानतो देवा. प्रभू, ही सुंदर वेळ तू आम्हाला दिलीस. तुझ्या वचनात आम्हाला तू चालव. तुझी शांती आणि पवित्र आत्म्याचा अनुग्रह आम्हावर तू कर. आमच्या जीवनात तुझे आशीर्वाद दे. आमचं जीवन तुझ्या प्रकाशात प्रकाशित असत. आम्हाला धैर्य दे प्रभू तुझ्या वचनात चालण्यासाठी, नव्याने सुवार्ता प्रसार करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद दे. आमचं हे जीवन तुझ्यामध्ये आशीर्वादित कर प्रभू. आम्हा प्रत्येकावर तुझी कृपा, तुझ्यामध्ये चालण्यासाठी, वाढण्यासाठी आम्हाला आज तुझे आशीर्वाद.
प्रभू, आज या वचनाद्वारे तू आमच्याशी बोललास, प्रत्येकाशी तू बोललास, आम्ही तुझे उपकार मानतो. बीज हे देवाचं वचन आहे, बीज हेच ख्रिस्त आहे. प्रभू, सुवार्ता माध्यमातून आम्ही ते लोकांना द्यावं, त्यासाठी आम्हाला तुझी कृपा दे. आज प्रत्येकाला तुझा आशीर्वाद दिलास, आम्ही तुझे उपकार मानतो. येशूच्या नावात मागतो, आमेन.